Ambernath मध्ये बॉक्स क्रिकेट लीग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत आयपीएलच्या धर्तीवर संघ खरेदी आणि संघ मालकांकडून लिलाव पद्धतीनं खेळाडू निवडण्यात आलेत. या सात संघांमध्ये विजयासाठी मोठी चुरस पाहायला मिळाली. युवा सेनेचे निखिल वाळेकर, उद्योजक भूषण वाळेकर यांच्या माध्यमातून खुंटवली वीटभट्टी मैदानावर शनिवार आणि रविवार असे दोन दिवस ही बॉक्स क्रिकेट लीग स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत Ambernath शहरातील जवळपास शंभर नामांकित क्रिकेट खेळाडू सहभागी झाले होते. रविवारी माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांच्या उपस्थितीत अंतिम सामना होऊन बक्षीस समारंभ पार पडला. यावेळी विजेत्या संघाला पन्नास हजार रुपयाचं रोख पारितोषिक देण्यात आलंय, तर man of the match, man of the series अशी पारितोषिकही खेळाडूंना देण्यात आली आहेत.
Ambernath मध्ये आम्ही बी सी एल म्हणजेच बॉक्स क्रिकेट लीग या नावाने एक टुर्नामेंट गेली चार ते पाच वर्षापासून करत आहोत. कोविडचं एक वर्ष सोडता आम्ही ही टुर्नामेंट यंदाचं हे पाचवं वर्ष आणि या अ, क्रिकेटच्या सामन्यांमध्ये, अंडरआर्म क्रिकेटच्या सामन्यांमध्ये अ, आम्ही I P एलच्या पद्धतीनं लिलाव करून अ, प्लेयर्सना विकत घेऊन आणि तिथे त्यांचे सगळ्या Ambernath शहरातले सर्व खेळाडू एकत्रित करून त्यांचा लिलाव करून त्यांना एकत्रितपणे खेळण्याची संधी आम्ही इथे त्यांना देत असतो. याचाच अर्थ बी सी एल असतो. युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही ही टुर्नामेंट गेले अनेक वर्षांपासून करत असतो. अ, शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही या बी सी एल टुर्नामेंटचा इथे आयोजन केलेलं आहे. आणि आपण पाहत असाल की Ambernath मधून तब्बल आठ संघ, सात संघ इथे खेळत आहेत आणि सर्व एकत्रित येऊन जवळपास शंभर खेळाडू या टुर्नामेंटचा त्यांनी अ, भाग घेतलेला आहे. याच्यामध्ये आम्ही पन्नास हजार रुपयांचं पारितोषिक, प्रथम पारितोषिक आणि द्वितीय पारितोषिक ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे अ, जे नाविन्यपूर्ण नवीन खेळाडू आहेत त्यांच्यासाठी देखील पा पारितोषिक ठेवलेले आहेत आणि एक वेगळ्या प्रकारचं सेलिब्रेशन आम्ही इथे या टुर्नामेंटच्या विजेत्या आणि उपविजेत्यांसाठी करणार आहोत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.